नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथील जिल्हा परिषद प्रशालेचे तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धेत यश. परंडा येथील जिल्हा परिषद प्रशाला परंडा येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय स्पर्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या शालेय क्रीडा स्पर्धेत व्हॉलीबॉल स्पर्धेत चौदा वर्षाखालील जिल्हा परिषद प्रशालेच्या मुलांच्या संघाने तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविला असून या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद प्रशालेचे क्रीडा शिक्षक शशिकांत माने व शाळेचे माजी विद्यार्थी राष्ट्रीय व्हॉलीबॉलपटू मुस्तफा दखनी यांचे अनमोल मार्गदर्शन मिळाले. या यशाबद्दल त्यांचे जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक रामचंद्र इंगळे, सहशिक्षक सतीश खरात, नामदेव पखाले, नारायण शिंदे, तानाजी मिसाळ, बाबुदी घाटगे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आलमगीर सय्यद, केंद्रप्रमुख महादेव विटकर, विस्ताराधिकारी सूर्यभान हाके, गटशिक्षणाधिकारी अर्जुन जाधव, कन्या प्रशालेचे मुख्याध्यापक दिनकर पवार, उर्दू प्रशालेचे मुख्याध्यापक अहमद खतीब, उर्दू प्रशालेच्या मुख्याध्यापिका यास्मिन सय्यद आदींसह पालक व शिक्षकांनी अभिनंदन केले. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.